नमस्कार, आज आपण पद्मासन पाहणार आहोत. तुम्हाला आठवतंय आपण लहान होतो तेव्हा शाळेत असताना शारीरिक शिक्षणाच्या तासाला आपल्याकडून आपले शिक्षक पद्मासन करून घ्यायचे. आता हाच पद्मासनाचा सराव ज्यांनी पुढे सातत्याने सुरू ठेवला त्यांना आजही पद्मासन चांगलं घालता येतं. पण आज अनेक अशी मंडळी आहेत की ज्यांना पद्मासन काय पण साधी मांडी घालून बसणं सुद्धा कठीण जातं. याचे एकमेव कारण म्हणजे पायांच्या शिरांमध्ये आणि पायांच्या हाडांमध्ये असलेला ताठरपणा. तर आपल्याला पुन्हा पद्मासन घालता यावं आणि पायांमध्ये तीच लवचिकता यावी आणि तोच हलकेपणा आपल्याला यावा यासाठी आज आपण पाहतोय काही सोपे सोपे व्यायाम प्रकार आणि काही योगासनं. सुरुवात करूयात भद्रासनापासून. भद्रासनात आपल्याला दोन्ही पाय असे जोडायचेत आणि जवळ आणायचेत आणि त्यानंतर पायांची या प्रकारे हालचाल करायची आहे. आता हा व्यायाम प्रकार केल्यामुळे तुमचे पाय मोकळे होतील, पायातलं रक्ताभिसरण सुधारेल, त्यामुळे हिप जॉईंट, नी जॉईंट आणि अँकल जॉईंट यामध्ये पुन्हा लवचिकता येईल. तुम्हाला हे जमलं की यानंतर दोन्ही पाय सरळ करा आणि मग पायाचा जवळ घेण्याचा प्रयत्न करा. जितका वरती येईल तितका वरती घ्या, कारण पद्मासन करत असताना आपल्याला एक पाय जास्त वर घ्यावा लागतो आणि तो पहिला पाय वरती घेतल्यानंतर दुसरा पाय वरती उचलता येतो. त्यामुळे तुम्ही पाय जास्तीत जास्त पोटाकडे घेण्याचा सराव आधीपासूनच सुरू ठेवायचा आहे. या सर्व प्रॅक्टिसमध्येच पाय तुमचा जवळ आला पाहिजे. हेच दुसऱ्या पायाने सुद्धा करायचं. पाय सरळ करायचा, पाय जवळ घ्यायचा असा, टाच ओटीपोटाला लागू द्यायची आणि मग गुडघा खाली लागू द्यायचा. अनेक कारणं असतात की ज्यामुळे आपल्याला पद्मासन जमत नाही. जसं मांड्यावरची चरबी, मेद हा वाढत जातो किंवा काफ वाढत जातात, त्यामुळे आपल्याला पाय गुडघ्यातनं असा नीट वाकवता देखील येत नाही. तर अशा वेळेस आपल्याला पायाला नीट वाकवून त्या स्थितीमध्ये ठेवणं महत्त्वाचं असतं. जसं तुम्ही ही एक्सरसाइज केली की यानंतर तुम्ही दोन मिनिट असेच बसून राहा, असंच बसून राहा, जेणेकरून तुमच्या गुडघ्यांना, हिप जॉईंटला आणि अँकलना त्याची सवय होईल. आणि पायाला एकदा सवय झाली आणि पायातल्या नस नसा पुन्हा मोकळा झाला आणि रक्ताभिसरण सुधारलं की मग आपल्याला पुढे पद्मासन घालण्यासाठी सोपं होईल. हा होल्ड तुम्ही केलात की त्यानंतर दुसरा पाय असा जवळ आणा आणि जशी आपण साधी मांडी घालतो तसं अर्ध पद्मासनात तुम्ही बसायचं. साधी मांडी घातल्यानंतर आपण जसं असे सहज बसू शकतो तसंच तुम्हाला एक पाय पद्मासनात ठेवूनही बसण्याचा सराव करायचा आहे. तर असं तुम्ही जास्तीत जास्त वेळ बसून राहा आणि तुम्ही कुठलंही काम करत असताना, बोलत असताना सुद्धा, गप्पा मारत असताना सुद्धा हा प्रकार करू शकता. बघा, पद्मासन जमण्यासाठी अर्ध पद्मासन जमलं पाहिजे आणि हे अर्ध पद्मासन जितकं चांगलं जमणार तितकं तुम्हाला पद्मासन लवकर येईल. तसंच एक पाय असा वरती घेऊन एक पाय खाली ठेवायचा आणि या स्थितीमध्ये देखील जास्त वेळ थांबायचं आणि यात तुमचा गुडघा खाली दाबण्याचा थोडा प्रयत्न करायचा.
इथपर्यंत तुमचा पाय आला की हा पाय असा पुढे घ्या. ही मांडी तुम्ही या साईडने बघू शकता, ही मांडी आणि गुडघा हा खाली लावून ठेवायचा आहे आणि मग दुसरा पाय असा जवळ घ्यायचा. हा जवळ घेतलात की थोडासा असा वरती उचला, थोडा उचलून इथपर्यंतच आणा आणि मग तो पुन्हा घसरत खाली जाईल. असं तुम्ही सराव करत करत हळूहळू तो पाय असा वरती आणण्याची प्रॅक्टिस सुरू ठेवा. इथपर्यंत पाय आणण्याचा प्रयत्न करा आणि मग जमेल तितका पाय असा जवळ घ्या. दोन्ही पायांच्या टाचा या तुमच्या ओटीपोटाला लागायला पाहिजेत आणि दोन्ही पायांचे टोज आहेत ते आतल्या दिशेला वळायला पाहिजेत. त्यानंतर तुमचा गुडघा थोडासा वरती राहील. सुरुवाती सुरुवातीला हे होतं कारण इथली फ्लेक्झिबिलिटी आपली जास्त नसते, तर ही फ्लेक्झिबिलिटी वाढत गेली की हा गुडघासुद्धा असा खाली जाईल. गुडघा खाली जाण्यासाठी इथली फ्लेक्झिबिलिटी आणि इथली फ्लेक्झिबिलिटी महत्त्वाची ठरते. तर अँकलमधूनही चांगला टर्न मिळायला पाहिजे, तेव्हा तुमचे दोन्ही गुडघे अगदी सिमिलर राहतील आणि खाली टेकलेले असतील आणि तुम्ही ताठ बसू शकाल. पद्मासनात सगळं वजन जे आहे ते तुम्हाला हिप बोनवरती घ्यायचं आहे. पद्मासनाच्या आधीचा जो सराव होता एकपाद पद्मासनात, त्यासुद्धा सगळं वजन हिप बोनवरती घ्यायचं आहे, पुढे असं झोकून द्यायचं नाहीये. आता तुम्हाला अँकल्समधली फ्लेक्झिबिलिटी अजून वाढण्यासाठी एक आसन दाखवते, ते म्हणजे वज्रासन. वज्रासनात आपल्या अप्पर बॉडीचं जे वजन आहे ते सगळं इथे अँकल्सवरती जातं. तसंच ते वजन पडल्यामुळे आपले पाय आहेत ते असे ताणले जातात, टोज पॉइंटेड होतात, त्यामुळे अँकलमधली फ्लेक्झिबिलिटी अजून वाढणार. तर या आसनात सुद्धा तुम्हाला दीर्घकाळ बसायचं आहे. तसंच पायांचे रोटेशन्स, हे अँकल रोटेशन्स तुम्ही करू शकता. पाय असा ठेवूनही हे रोटेशन करता येतील आणि पाय सरळ ठेवूनही हे रोटेशन्स करता येतील. थोडंसं चालणं वाढवा, ज्यामुळे पायातलं जडत्व कमी होईल आणि लवचिकता पुन्हा येईल. पायांना स्ट्रेचेस मिळतील अशी काही योगासनं देखील तुम्ही करू शकतात. तर यानंतर पद्मासनाचा सराव करत असताना तुम्हाला गुडघ्यांची काळजी फक्त घ्यायची आहे. जसं जसं वय वाढतं तसं आपलं कॅल्शियम डेफिशियन्सी किंवा व्हिटॅमिन डीची कमतरता ही होऊ शकते आणि ते आपल्याला कदाचित माहीत नसेल की आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमची कमतरता आहे. त्यामुळे तुम्ही हे सगळं आरामात करायला सुरुवात करा. ज्यांना अर्थरायटीज आहे त्यांनी सुद्धा सांभाळून करायचे, हे सगळे प्रकार त्यांना उपयुक्त ठरतात, पण केव्हा, जेव्हा तुम्ही त्या आरामात कराल तेव्हा. तर अचानक सवय नसताना तुम्ही पायांना जास्त ताणू नका, म्हणजे पायांना काही इजा होणार नाही. बाकी अर्थरायटीज असेल, रुमेटॉइड अर्थरायटीस किंवा ऑस्टिओ अर्थरायटीस, तर सांभाळून करा. नाही जमलं तर एक पाद पद्मासनाचा सराव मात्र सुरू ठेवा आणि एक पाद पद्मासन करून म्हणजे एक पाय असा ठेवून तुम्ही या स्थितीमध्ये बसून राहू शकता. गुडघेदुखी ज्यांना नसेल ते बिंदास करू शकतात, कारण गुडघेदुखी होऊ नये याकरिता सुद्धा पायांना या रीतीने वळवणं महत्त्वाचं ठरतं.
तर पद्मासन घातल्यानंतर आपला काफमधली, थाईजमधली, हिप जॉईंटमधली, नीजमधली आणि अँकल्समधली लवचिकता वाढते, ज्यामुळे ज्यांना व्हेरिकोज वेन्सचा त्रास आहे किंवा सायटिकाचा त्रास आहे किंवा कंबरदुखी आहे त्यांच्यासाठी हे आसन उपयुक्त ठरतं. ज्यांना काही व्यंग आहेत किंवा पायांच्या त्रुटी आहेत त्यांनासुद्धा या आसनाचा नक्कीच उपयोग होईल. आपल्याला तासन तास पद्मासनात बसता यावं याकरिता आपल्याला हा सराव करायचा आहे. सर्व योगासनं जी निर्माण झाली त्या निर्मितीमागे एक विचार हाच होता की प्रयत्न शैथिल्य अनंत समापत्तीभ्याम, म्हणजे आपण सर्व प्रयत्न करायचेत पण या प्रयत्नांमध्ये नंतर शैथिल्य आणायचं आहे आणि या आसनाचा पुरेपूर आनंद घ्यायचा आहे, शरीराला स्थिर करायचं आहे आणि शरीरासोबत मनही स्थिर होतं. या योगासनांमधली स्थिरता आपल्या मनाला या अनंताच्या चिंतनात तासन तास रंगवून ठेवावे यासाठी या आसनांचा सराव हा आपल्याला आपल्या ऋषीमुनींनी सांगितलेला आहे. म्हणून पद्मासनाचा सराव करा, सातत्याने पद्मासन करत राहा आणि या आसनाचा नक्की आनंद घ्या. धन्यवाद.